स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. शरभंग ऋषींच्या आश्रमातून सुतीक्ष्ण मुनीच्या आश्रमाकडे रामचंद्र निघालेले आहेत, कारण शरभंगांनी सुतीक्ष्णांच्या आश्रमात जावं असा सल्ला दिलाय. ते तिथे निघालेले आहेत. शांत वाहणाऱ्या मंदाकिनीच्या पाण्यातून नावेतून प्रवास करून मंदाकिनी पार केली आहे. दूर पर्वतांच्या वर जंगलांच्या मधून ते जात आहेत. सुतीक्ष्णांच्या आश्रमात काही काळ घालवावा म्हणून रामचंद्र निघाले खरे, पण सुतीक्ष्णांच्या आश्रमात रामचंद्रांना काळ घालवता येणार आहे का? यावेळी सुतीक्ष्ण मुनी जे सांगणार आहेत ते रामचंद्र ऐकून तिथे निवास करणार आहेत का? सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमातून बाहेर पडल्यावर सीतेच्या मनामध्ये कोणते विचार येत आहेत? सीता रामचंद्रांना कोणत्या विषयासाठी आग्रह करते आहे आणि रामचंद्रांनी सीतेचा आग्रह मोडून नेमकं काय केलं हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. रामचंद्र सुतीक्ष्णांच्या आश्रमामध्ये प्रवेश करतात. ही जरा वेगवान पद्धतीने कथा सांगतो, कारण पुढचा सीता आणि रामांच्या मधला संवाद खूप महत्वाचा आहे. सुतीक्ष्ण मुनींनी रामचंद्रांचं अगदी आलिंगन देऊन स्वागत केलंय. म्हणाले, शरभंगांच्या सल्ल्यानुसारच आपण इथे आला आहात, याची मला पूर्ण कल्पना आहे. रामचंद्रा, हा परिसर खूप सुंदर आहे, अगदी छान आहे आणि या परिसरात आपण राहावं, इथे सगळी व्यवस्था आहे. फक्त इथे एकच आहे की मृगांचा, हरणांचा उपद्रव खूप होतो. या हरणांचा उपद्रव वगळता बाकी हा सगळा परिसर खूप सुंदर आहे. रामचंद्र म्हणाले, मी क्षत्रिय, मला त्रास देणाऱ्या, उपद्रव देणाऱ्या हरणांचा बाणांनी वध करू शकतो, मारू शकतो. अशा हरणांना मारल्यानंतर तो तुमचा अवमान होईल, त्यामुळं या अवमानाला टाळण्यासाठी मी आत्ता इथे फार काळ राहणं योग्य नाही. त्यामुळं मी आजचा निवास इथे करीन, पुढे जाईन आणि पुन्हा परत आपल्या आश्रमात येईन. म्हणजे सुतीक्ष्णांच्या आश्रमात राहायला हरणांचा उपद्रव आहे आणि त्या उपद्रवाचा बिमोड करायचा नाही हे रामचंद्रांनी कळलेलं आहे, त्यांनी सांगितलंय. आणि त्या दिवशी सुतीक्ष्ण मुनींचा पाहुणचार घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळीच रामचंद्र लवकर उठलेले आहेत, स्नान आणि संध्या करून निघालेत. आणि निघाल्यावरती सुतीक्ष्ण मुनींचा निरोप घेतल्यावर त्यांना पुढे बऱ्याच आश्रमांच्या मध्ये जाऊन परत सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमामध्ये यायचं आहे. त्यामुळं सुतीक्ष्णांच्या आश्रमातला रात्रीचा मुक्काम झालाय आणि रामचंद्र पुढे निघालेत निरोप घेऊन. झालं आता सुतीक्ष्णांच्या आश्रमातला एकच मुक्काम रामचंद्रांचा आहे. पुन्हा परत येणार आहेत हे विसरू नका.
रस्त्यामध्ये असताना सीतेनी रामचंद्रांना थांबवलं, कारण एक गोष्ट आहे, सुतीक्ष्ण मुनींनी सांगितलं होतं की रामा, या आश्रमात हरणांचा उपद्रव खूप आहे. तेव्हा रामचंद्र म्हणाले की अशा उपद्रवी हरणांना मी मारलं तर तो अवमान ठरेल, उपद्रव करणाऱ्यांना मारायला हवं हा माझा क्षत्रिय धर्म सांगतो, तो तुमचा अवमान होईल, त्यामुळे मी इथं न थांबलेलं बरं. आणि ते बाहेर पडल्यावर सीतेनी रामचंद्रांना थांबवलं. माता सीता म्हणाल्या, प्रभू, आपण कोणत्याही विकाराने ग्रस्त नाहीत, कोणतीही विकृती अथवा वाईट गुण आपल्यात नाहीत. खरं तर माणसांमध्ये तीनच मोठे वाईट गुण असतात कामविकाराने आलेल्या, आणि ते तीन वाईट गुण म्हणजे एक असत्य बोलणे, दोन परस्त्रीगमन आणि तीन हिंसा. प्रभू, आपण सत्यवचनी आहात, आपण असत्य बोलूच शकत नाहीत याची खात्री मला आहे, तो विकार आपल्यात नाही. प्रभू, आपण परस्त्री गमनाचा आणि दुसऱ्या स्त्रीचा विचारही मनात आणत नाहीत, तुम्ही पत्नीपरायण आहात, एकपत्नीत्वाचा धर्म अगदी प्रामाणिकपणे पाळत आहात, याचाही माझ्या मनामध्ये विश्वास आहे. पण प्रभू, जर आपण जंगलातल्या प्राण्यांची हिंसा करू लागलात तर काय व्हायचं? मला शब्द द्या की आपण विकाराने ग्रस्त होऊन हिंसेचा मार्ग अवलंबणार नाहीत. मंद सस्मित करत रामचंद्र सीतेकडे बघताय. नका ना मारू कोणाला उगाच, कशाला मारताय, हे सगळं कशा करता करायचं असं सीता सांगताय. आणि रामचंद्रांना ही गोष्ट पटावी यासाठी सीता एक उदाहरण पण देते. ती उदाहरण कोणतं आहे? असेच एक ऋषी जंगलामध्ये तपश्चर्या करत होते, साधना चालू होती आणि या साधनेच्या दरम्यान एका वीर योद्ध्याचं रूप घेऊन इंद्र त्यांच्याकडे आला. या इंद्राने आपली बहुमूल्य अशी तलवार ठेव म्हणून ऋषींच्याकडे ठेवायला दिली. ही तलवार असू दे, तुम्हाला संकट काळात मदत करेल, आणि ती बहुमूल्य अशी तलवार आहे. ऋषींनी तलवार आश्रमात ठेवून घेतली आणि त्यांचं लक्ष आता तलवार हरवायला नको याकडं लागलं आणि ते सतत तलवारीचं स्मरण करू लागले. आपल्या पश्चात आश्रमात ठेवलेली तलवार कोणी घेऊन जाऊ नये म्हणून ते सोबत घेऊन जाऊ लागले. स्नानाच्या वेळेला, संध्येच्या वेळेला, साधनेच्या वेळेला ही तलवार सततपणे त्या ऋषींच्या जवळ राहू लागली.
परिणाम, तलवारीच्या सततच्या सानिध्यामुळे ऋषींच्या मनामध्ये विकार उत्पन्न झाला, ते तामसी झाले, साधनेतलं लक्ष उडालं, साधना नीट होत नव्हती आणि शेवटी त्यांनी आपलं सगळं साधनेचं बळ यातून हरवलं आणि तामसी वृत्ती धारण करून ते हिंसेच्या मार्गाला लागले आणि त्यांचा उद्धार झाला नाही. देवा, त्या तलवारीचं हे महात्म्य होतं, तलवारीने हे सगळं घडवून आणलं. आपल्याकडे सांगतात ना संन्याशाच्या लंगोटीची गोष्ट आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना ती, की एक संन्याशी होता, रोज आपला माधुकरी मागावी, भिक्षा मागावी आणि जगावं या मार्गाचा. एक लंगोट धोतर एवढाच त्याचा काय तो संसार, आणि रोज ते धुवावं, वाळू घालावं, दुसऱ्या दिवशी ते पुन्हा तेच घालावं, या पद्धतीनं तो वागू लागला. पण संन्याशी ज्या आश्रमात राहत होता त्या आश्रमात झाली उंदरं. उंदरांनी संगो संन्याशाची लंगोटी कुरतडायला सुरुवात केली, कारण ती जमिनीवर वाळू घातली जायची. कुरतडलेली लंगोटी रोज फाटायला लागली. नव्या लंगोटी करायसाठी संन्याशाला त्रास व्हायला लागला. त्यानं विचार केला, म्हणले हे उंदराचा बंदोबस्त करायला पाहिजे, म्हणून त्यानं उंदराचा बंदोबस्त केला. मांजर आणलं, मांजर पाळलं. मांजरा पाळल्यावर मांजरालाही खाऊ घालावं लागायचं, त्याला दूध घालावं लागायचं. दूध मागून मिळत नाही म्हणून संन्याशानं उंदरा मांजराला दूध पाजायला म्हणून एक गाय ठेवली. गाय ठेवल्यावर गाईचं करायला कोणीतरी हवं म्हणून मग एक गोरक्षक नेमला. आता गोरक्षक, गाय या सगळ्यांना सांभाळणाऱ्या बाई, जेवू घालायला एक बाई असली पाहिजे म्हणून एक बाई स्वयंपाकासाठी अपॉइंट केली. मग त्या बाईसोबत विवाह केला. विवाहानंतर अपत्य झाली. अपत्य आपसात भांडू लागली. अपत्याच्या आणि पत्नीच्या किरकिरीला कंटाळून हा म्हणाला, मला संन्यास घ्यावा वाटतोय. मग ती बाई म्हणाली, अरे तुला लंगोटी सांभाळता आली नाही म्हणून एवढा मोठा संसार वाढला, तू कसला संन्यास घेणार. तसं रामचंद्राला सीतामाता सांगतायत, तलवारीच्या नादानी त्या माणसानं आपली साधना गमावलेली आहे. तेव्हा रामचंद्रा, आपण मला असं वाटतंय की तुम्ही आता वनवासासाठी निघालेले आहात. या वनवासाच्या प्रसंगात अशा हिंसेची आपल्याला आवश्यकता नाही आहे. तेव्हा दोन गुण तर आपल्यामध्ये आहेतच आहेत, तिसरा गुण सुद्धा अहिंसावाला आपल्याकडे असला पाहिजे. त्यामुळं मला शब्द द्या की आता आपण हिंसा करणार नाहीत, जंगलातल्या प्राण्यांना मारणार नाहीत, हा शब्द मला द्यावा. रामचंद्रांनी मंदस स्मित करून मिथिला कुमारीला सांगितलंय, देवी तुझ्या भावना मला समजल्यात, पण हा पण काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.